नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनी त्यांच्या टॉप तीन मालिकांपैकी एक असलेली थोडं तुझं आणि थोडं माझं ही लोकप्रिय मालिका बंद करत आहे. मात्र टी आर पीमध्ये टॉपला असलेली ही मालिका बंद करण्याचा निर्णय स्टार प्रवाहाने का घेतला आहे, तर यामागचं कारण आहे महेश कोठारे. कारण महेश कोठारे यांच्या कोठारे विजनची नशीबवान ही लोकप्रिय मालिका लवकरच स्टार प्रवाह वाहिनीवर दाखल होत आहे आणि विशेष म्हणजे या नशीबवान मालिकेला प्राईम टाईम मिळावा म्हणून स्टार प्रवाहाची टॉप तीन मध्ये असलेली थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळेच स्टार प्रवाह वाहिनीसाठी मालिका नव्हे तर प्रोडक्शन हाऊस महत्त्वाचं आहे असं आता प्रेक्षक म्हणत आहेत. टी आर पी यादीत टॉप तीन मध्ये असलेली मालिका तुम्ही अचानक बंद का करत आहात असा प्रश्न आता प्रेक्षक विचारताना दिसतायत. त्यातच नशीबवान ही मालिका कोठारे विजनची असल्यामुळे त्यांना प्राईम टाईम देण्यासाठी चांगली सुरू असलेली मालिका बंद करत असल्याचं नेटकऱ्यांनी म्हटलं आहे. अजून मानसी आणि तेजसची स्टोरी नाही दाखवली आणि संपवायला निघालेत सिरियल. ज्या मालिका संपवायला पाहिजे त्या वर्षानुवर्ष सुरू ठेवल्यात. स्टार प्रवाहाची नेमका अडचण काय आहे? कोठारे विजन या प्रोडक्शन हाऊससाठी तुम्ही टॉपची मालिका बंद करतायत, यासारख्या कमेंट करत प्रेक्षकांनी आता संताप व्यक्त केला आहे. तर थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेसंदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.